नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे kaj button patti कशी अटॅच करायची ब्लाऊजला. तर सुरुवातीला मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे कट करून. हा डबल फोल्ड आहे, व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. गळ्यामधला आकार निघालेला आहे हा. त्यानंतर आपल्याला दोन पट्ट्या या कट करून घ्यायच्या आहेत अशा, आणि एका पट्टीला एक पट्टी रुंद घ्यायची आहे, 3 इंचाची रुंदी ठेवायची आहे एका पट्टीला, आणि एक 2.5 इंचाची 2 इंचाची असेल तरी चालते. त्यातली आपली 3 इंचाची जी पट्टी आहे तिला आपल्याला मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. ती असणार आहे बटन पट्टी. मला कापड अपुरा असल्यामुळे मी दोन पट्ट्या एकत्र अटॅच करते. तुमच्याकडे अखंड तुकडा असेल तर तो लावा. त्यानंतर आपल्याला हे अस्तरला तुकडा जोडून घ्यायचा आहे आणि याचे आपण पट्टी करायची आहे, बटन पट्टी तयार करायची किंवा लूक पट्टी. जर हुकांचा ब्लाऊज असेल तर लूक करण्यासाठी ही पट्टी अटॅच करायची. तर ही पट्टी चारी बाजूने मी जोडून घेते. तोपर्यंत तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी दाबा आणि अजून कुठले व्हिडिओ दुसरे बघायचे असतील तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा, तसे आपण पुढचे व्हिडिओ बनवू. या पद्धतीने फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचे अस्तरच्या बाहेर जेवढं कापड राहिले ते, आणि नंतर आपल्याला एका साईडनी 1/4 इंचाचा फोल्ड करून टीप मारून घ्यायचे पट्टीला. त्यानंतर आपल्याला ही पट्टी आपल्या डाव्या साईडला जोडायची आहे, उजव्या साईडला जोडायची, सॉरी, बटन पट्टी ही उजव्या साईडला असते आणि हुक जेव्हा तुमच्या ब्लाऊजला असतील तेव्हा उजव्या साईडला हुकांची पट्टी बसवायला लागते. म्हणजेच की जी काच पट्टी बसवणार आहे आपण ती आपल्याला या साईडला बसवावी लागते हुक असतील तेव्हा, आणि बटन असतील तेव्हा आपल्याला या साईडला बटन पट्टी अशी अटॅच करून घ्यायची आहे. बटन पट्टी अटॅच करताना पट्टी खाली सुलटी ठेवायची आहे, त्यावर ब्लाऊज सुलटा ठेवून खालून टीप मारून परत एक दाब टीप टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने खालच्या साईडला फोल्ड करायचं आहे पट्टीला, कारण आपण क्रॉस पट्टी पॅक करून घेतलेली असते म्हणून. त्यानंतर आपल्याला पूर्ण पट्टीचा असा डबल फोल्ड करायचा आहे टीपपर्यंत आणि अशा पद्धतीने टीपवर टीप मारायची आहे. टीपच्या पुढे कापड आणायचं नाही पट्टीचं, बरोबर टीपपर्यंत आपल्याला हे, कारण एवढंच मार्जिन आपण सोडलेलं असतं ब्लाऊज कटिंगच्या वेळी. आणि वरती जे एक्स्ट्रा पट्टी राहिले ती कट करून टाकायची आहे. इथे तुमचा जर गळा फिनिशिंगमध्ये गोल दिसत नसेल तर तुम्ही आत्ता गोल फिनिशिंगमध्ये गळा करून घेऊ शकता. माझा फिनिशिंगमध्ये आहे. यानंतर आपल्याला काचपट्टी लावायची आणि जर हुकांचा असेल ब्लाऊज तेव्हा तुम्हाला याच पट्टीवर हुक लावायचे असतात.
तर काचपट्टी ही डाव्या साईडला लावायची, ब्लाऊज उलटा ठेवायचा आहे, त्यावर पट्टी अशी ठेवायची आहे आणि मग वरून खाली आपल्याला ही पूर्ण फोल्ड करायची असते आतमध्ये. आता इथे एक आपल्याला दाबटीप टाकून घ्यायचे आणि खालच्या साईडला असा अर्धा इंचाचा फोल्ड करायला विसरू नका, कारण आपण फिनिशिंगमध्ये क्रॉसपट्टी जोडून घेतलेली असते, तर फोल्ड करायला विसरू नका पट्टीला. त्यानंतर आपल्याला अर्धा फोल्ड करून घ्यायचा आहे पट्टीचा आणि एक टीप मारून घ्यायची आहे. टीप नाही मारली तरी चालेल, पण जर एका सरळेत फोल्ड दिसावा म्हणून टीप मारलेली चांगली. त्यानंतर अख्खी पूर्ण पट्टी आतमध्ये पलटी करून कडेनी एक टीप मारत तिन्ही बाजूला ही टीप मारून घ्यायची आहे पट्टीच्या, म्हणजे फिनिशिंग छान दिसतं. आणि त्यानंतर एक्स्ट्रा जी पट्टी उरलेली आहे गळ्याच्यावर ती कट करायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने kaj button patti लावून तयार आहे. उंची मोजून बघायची, लावून बघायचे सेम झाली का. आता आपण याच्या पुढे मी तुम्हाला मशीनवरच बटनाचे काज कसे करायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला या पट्टीवर समान 5 खुणा करून घ्यायचे आहेत खडूनी. पाचही खुणांमध्ये समान अंतर पाहिजे. अशा पद्धतीने खुणा करून घेतल्यानंतर मशीनची टीप एकदम बारीक करून घ्यायची आणि त्यानंतर सुरुवातीला 2-3 वेढे घ्यायचे सुईचे आणि मग एका हाताने दाब उचलत एका हाताने कापड मागं पुढं सरकवत रप्पू ज्या पद्धतीने करतो आपण किंवा पिकोची टीप जशी येते झिगझॅगसारखी त्या पद्धतीने आपल्याला ही आडवी मशीन अशी किंवा कापड आडवं असं सरकवायचं आहे सुईखाली. इथे हाताची कला महत्त्वाची आहे, आपल्याला व्यवस्थित हा वळवता आला पाहिजे ब्लाऊज. बरोबर खुणा केल्या आपण त्याच खुणांवर या पद्धतीने झिगझॅग टीप करायची आहे. एका हाताने आपल्या दाब उचलून धरायचा पाठीमागचा आणि दुसऱ्या हाताने कापड सुईखाली दाबाखाली मागे पुढे सरकवायचं आहे. आपोआप ती झिगझॅगची टीप तयार होते आणि काच तयार होतं. तुम्हाला उलट्या साईडनी मस्त छान दिसेल बघा. आता पहिला हुक करताना आपल्याला हातात धरायला मार्जिन नसतं म्हणून उलटा करायचा ब्लाऊज आणि उलट्या बाजूनी काच करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ब्लाऊज सरकवायला कापड हातात उरतं. तर या पद्धतीने आपले पाची काज करून झालेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करायला विसरू नका. आणि आता मी तुम्हाला उलट्या बाजूने पाचीसुद्धा काज दाखवते. एकदम छान आणि फिनिशिंगमध्ये दिसतात काज. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.